प्रश्न एक, काजू संशोधन केंद्र महाराष्ट्रात कोठे आहे? A Sindhudurg, B Satara, C Raigad, D Jalgaon. तुमचं बरोबर उत्तर आहे ए सिंधुदुर्ग. प्रश्न दोन, संयुक्त महाराष्ट्राची स्थापना कुठे झाली? A Mumbai, B Pune, C Nagpur, D Chhatrapati Sambhajinagar. तुमचं बरोबर उत्तर आहे बी पुणे. प्रश्न तीन, सेला बोगदा कोणत्या राज्यात बांधण्यात आला आहे? A Himachal Pradesh, B Uttarakhand, C Arunachal Pradesh, D Jammu आणि काश्मीर. तुमचं बरोबर उत्तर आहे सी अरुणाचल प्रदेश. प्रश्न चार, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा कर्नाटक राज्य सोबत जोडलेले आहे? ए पाच, बी सहा, सी सात, डी आठ. तुमचं बरोबर उत्तर आहे सी सात. प्रश्न पाच, खालीलपैकी कोणत्या कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यान नाही? A Goa, B Punjab, C Telangana, D Manipur. तुमचं बरोबर उत्तर आहे बी पंजाब. प्रश्न सहा, भारताची भूसीमा किती देशांसोबत जोडलेले आहे? ए आठ, बी सात, सी सहा, डी पाच. तुमचं बरोबर उत्तर आहे बी सात. प्रश्न सात, ग्रामगीता या लेखाचे लेखक कोण? ए संत चोखामेळा, बी संत तुकाराम महाराज, सी संत तुकडोजी महाराज, डी संत गाडगे महाराज. तुमचं बरोबर उत्तर आहे सी संत तुकडोजी महाराज. प्रश्न आठ, राजा राम मोहन रॉय यांनी कलकत्ता येथे अठराशे पंचवीस साली खालीलपैकी कोणत्या कॉलेजची स्थापना केली? A Hindu college, B Vedanta college, C Banaras विश्वविद्यालय, डी संस्कृत कॉलेज.
तुमचं बरोबर उत्तर आहे बी वेदांत कॉलेज. प्रश्न नऊ. भारताची राजधानी कोणती आहे? ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी हैदराबाद, डी पंजाब. तुमचं बरोबर उत्तर आहे बी नवी दिल्ली. प्रश्न दहा. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? A hockey, B cricket, C tennis, D football. तुमचं बरोबर उत्तर आहे ए हॉकी.